उसाचा सीझन चालू झालाय. मित्र म्हणलीत उसाचा रस काढायला जायचं. मग रात्री मित्राच्या रानात घुसून ऊस मोडायला चालू केलं. अंधारात काय दिसणार नाही म्हणून गाडीचं बल चालू ठेवूनच ऊस मोडालतं. आता तुम्हाला तर माहितीच आहे की आपला विषय म्हणजे टप्प्यात कार्यक्रम. इकडं हॉटेल बघून मित्र आमचा आत घुसालता, धरून वाढलं, चल म्हटलं गप. एकदाच उसाच्या घाण्याजवळ जाऊन पोचलं, मग लक्षात आलं लिंबू आणायचंच विसरलं. मग जवळच मित्राच्या घरात जाऊन लिंबू घेतलं. मित्र म्हणला मला पण एक ग्लास पाहिजे. त्यानंतर रस काढायला चालू केलं. बाहेर पैसे देऊन कोण पण रस पितय हो, पण असं मित्रांच्यात मजा करत रस काढून पिण्यात जी मजा आहे का नाही ती पैसे देऊन पण मिळत नाही. मॉन्टी आमचा धुणं पिळल्यावानी उसाला पीळ मारालता. उसाचा घाणा गड्ड्यातनच हलालता. उसाचं चिप्पाड झालंय तरी पण घालायला याच लई शाना टाक म्हणलं. मॉन्टीचं गाणं ऐका.
ही लपंडाव है.
मग शेवटला असं उसामध्ये लिंबू घातलं. लिंबूचं रस सगळं कॅमेरावरच बोंबला म्हणलं. आता चार उस वडून झाल्यावर लगेच भोगान भरलं, नेऊन असं साईडला ठेवलो. मॉन्टी आमचा लगेच रस खालीवर करून झारीनं सगळ्यांना शोधून दिला. रस तुम्हाला सांगतो अग्गाय एक नंबर नाद्या बाद लागालत. सगळ्यांचं पिऊन झाल्यावर उरलेला रस लिंबू दिलेल्या मित्राला नेऊन दिलं. काय केलं तर पेला आत जाईना, शेवटी गेलंच, पिऊन झोप म्हणलं आता. त्यात थंडी एक लई वाजालती. मग जाताना असं चगाळ घेऊन गेलं आणि मस्तपैकी जाऊन शेकलं, लई भारी वाटलं.